रिधोरा गावात ट्रान्सफार्मर जळून महिना उलटला, वडकी महावितरणचा हलगर्जीपणा कायम असल्याचंही चित्र इथे पाहायला मिळते आहे. राळेगाव गावातील शेतात वापरासाठी असलेला वीज ट्रान्सफॉर्मर पंचवीस ऑगस्ट रोजी अचानक जळून गेलाय आणि याची माहिती संबंधित शेतकऱ्यांनी तात्काळ महावितरण अधिकाऱ्यांना तोंडी व लेखी स्वरूपात दिली. मात्र एक महिना उलटूनही महावितरणकडून कोणतीही दखल घेण्यात आलेली नाही. परिणामी पिकांना पाणी देणे अशक्य झाले असून शेतकरी संकटात सापडलाय. महावितरणच्या या दिरंगाई विरोधात शेतकऱ्यांनी अखेर चोवीस सप्टेंबर रोजी एकत्र येत संबंधित विभागाला निवेदन दिले आहे आणि या निवेदनात त्यांनी त्वरित ट्रान्सफॉर्मर बदलून वीज पुरवठा सुरळीत करण्याची मागणी करण्यात आली आहे. शेतकऱ्यांचं मत आहे की पिकांचे मोठं नुकसान होत असून याची जबाबदारी महावितरणवरच आहे. महावितरणकडून कोणतीही ठोस कारवाई न झाल्यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी चोवीस सप्टेंबर रोजी वडकी शाखा अभियंता आशिष नागपुरे यांना लेखी निवेदन देत लवकरात लवकर ट्रान्सफॉर्मर बसवण्याची मागणी केली आहे. शेतकरी यांना सांगितले की आम्ही वारंवार विनंती करूनही महावितरणने दुर्लक्ष केले आहे. आमचं आर्थिक नुकसान होत आहे. आता जर लवकरात लवकर ट्रान्सफॉर्मर बसवण्यात आला नाही तर आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल. आणि यावेळी निवेदन देताना सरपंच उमेश गौडकार, रामेश्वर कोकाटे, दीपक पवार, हिरालाल काळे, चिंदुशी वाढई, सागर निरगुडवार, नीलकंठ पोटराचे, विशाल चौधरी, महादेव गावत्रे, विष्णू महाजन, विठ्ठल गुरुणुले, हनुमान शेंडे, संकेत बोरुले, उत्कर्ष बोरुले, शुभम मेरणे, गजानन शेंडे, ललित कुमरे यासह असंख्य शेतकरी उपस्थित होते. Jwaladeep News साठी नरेश राऊत, यवतमाळ.